सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. आज आपण महिला तक्रार निवारण समिती अंतर्गत तक्रार समिती नोव्हेंबर महिन्याच्या सभेचे इतिवृत्त लेखन, अहवाल लेखन कसे करावयाचे हे पाहणार आहोत. दिनांक रोजी शाळा अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली महिला तक्रार निवारण समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी शाळेचे मुख्याध्यापक, पालक, सदस्य उपस्थित होते. सभेमध्ये पुढील विषयांवर चर्चा करून ठराव मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. मागील सभा दिनांक चे इतिवृत्त वाचून दाखवले असता त्यावर चर्चा करून त्यात कोणताही बदल न सुचल्याने ते जसेच्या तसे मंजूर करण्यात आले, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. विषय क्रमांक 2. महिलांवरील अत्याचार प्रतिबंध दिन. दिनांक नोव्हेंबर 2025 रोजी आमच्या शाळेत महिला तक्रार निवारण समितीच्या वतीने महिलांवरील अत्याचार प्रतिबंध दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट विद्यार्थिनींमध्ये महिलांविरुद्ध होणाऱ्या अत्याचाराविषयी जनजागृती करणे होते. महिलांच्या सन्मान, सुरक्षा आणि हक्काविषयी मार्गदर्शन केले. ठराव लेखन. दरवर्षी 25 नोव्हेंबर रोजी हा दिवस जनजागृतीच्या स्वरूपात साजरा करण्यात यावा. महिला तक्रार निवारण समितीमार्फत अशा प्रकारच्या कार्यक्रमांचे नियमित आयोजन करण्यात यावे. विषय क्रमांक 3. महिलांविरुद्ध छळ प्रतिबंधक कायदे याविषयी मार्गदर्शन. महिलांविरुद्ध छळ प्रतिबंधक कायदे याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. सर्व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थिनींना या कायद्याची माहिती देण्यात आली. बैठकीत तक्रार प्रक्रिया, गोपनीयता, तक्रार दाखल करण्याची पद्धत समजावून सांगण्यात आली. तसेच महिलांनी कोणत्याही प्रकारच्या छळास घाबरून न जाता तक्रार करावी, त्यांचे नाव गुप्त ठेवले जाईल हेही सांगण्यात आले. ठराव. सर्व तक्रारींची गोपनीयता राखून निवारण करण्याची समिती कार्यरत राहील. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 5. व्यक्तिगत सीमा ओळख आणि संरक्षण. या विषयाचे उद्दिष्ट विद्यार्थिनींना त्यांच्या व्यक्तिगत मर्यादा, सुरक्षित वर्तन आणि इतरांशी आदराने संवाद साधण्याचे महत्त्व समजावून देणे हे होते. वक्त्यांनी विद्यार्थिनींना नाही म्हणण्याचे धैर्य, आत्मसंरक्षणाचे महत्त्व तसेच अनुचित स्पर्श, वागणूक किंवा बोलणे यापासून स्वतःचे रक्षण कसे करावे याविषयी माहिती दिली. विद्यार्थिनींनी प्रश्नोत्तर सत्रात सक्रिय सहभाग घेतला. ठराव. विद्यार्थिनींना त्यांच्या व्यक्तिगत मर्यादा आणि सुरक्षिततेविषयी नियमित मार्गदर्शन करण्यात यावे. शाळेतील सर्व शिक्षकांनी विद्यार्थिनींशी आदराने संवाद साधून सुरक्षित वातावरण राखावे. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 6. ऐनवेळी उपस्थित होणारे विषय.
ऐनवेळी उपस्थित होणाऱ्या विषयांवर चर्चा झाल्यानंतर अध्यक्षांच्या सहमतीने सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले. धन्यवाद.